रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओलम साखर कारखान्याच्या सोळाव्या गळीत हंगामाचा थाटात शुभारंभ. चेनहट्टी, तालुका चंदगड येथील ओलम global agree commodities private limited साखर कारखान्याच्या सोळाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात झाला. यावेळी युनिट हेड संतोष देसाई म्हणाले, शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून ओलम कारखान्याची वाटचाल सुरू आहे. यावर्षी आठ लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवलं असून शेतकऱ्यांनी कारखान्याला जास्तीत जास्त ऊस पुरवठा करावा. कार्यक्रमात संग्राम पाटील, एच आर श्रीशैल, सुजित चिंतनकर, तेजपाल सिंग, भागोजी लांडे, नामदेव पाटील, बाहुबली बेळवी आदी मान्यवर उपस्थित होते. गणपत पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमास ऊस उत्पादक शेतकरी, वाहनधारक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.